टुनकी आदिवासी विद्यालयाच्या 2001 व 2002च्या 12वीच्या माजी विद्यार्थ्यांचा 23 वर्षानंतर भव्य गेट टुगेदर. शिक्षणाच्या आठवणीच्या काळात ओघात फुलासारख्या सुगंध पसरत राहतात. आदिवासी विद्यालय टुनकी येथील सन 2001-2च्या 12वीच्या विद्यार्थ्यांनी तब्बल 23 वर्षांनी एकत्र येऊन आठवणीचा सोहळा साकारला. दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी आयोजित या गेट टुगेदर कार्यक्रमाला माजी विद्यार्थी व शिक्षक मंडळी मोठ्या उत्साहाने उपस्थित होती. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सथानी संस्थेचे सचिव सुभाष चांदूरकर हे होते, तर माननीय मुख्याध्यापक ढगे सर, मुख्याध्यापक धामोडे sir, Pathan sir, Paraskar sir, Lasurkar sir, Devrao Sable, Prabhu Shegokar, Khamankar sir आदींचे मार्गदर्शन लाभले. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या सर्व शिक्षकांचा, मान्यवरांचा सत्कार करून त्यांच्या ऋणात आपली कृतज्ञता व्यक्त केली. शिक्षकांशिवाय विद्यार्थ्यांचा प्रवास पूर्ण होत नाही, हे भावनिक वातावरण स्पष्ट दिसले. या प्रसंगी वर्षा कानडेलकर, साधना निंबाळकर, आशा लोणकर, फुलाबाई उंडे, लता खडसे, प्रिया हरकुट, उर्मिला लोखंडकर, रेखा ठाकरे, गोपाल दिवकर, श्रीकृष्ण बोरकर, गोपाल वारणकर, गजानन धाडे, अनंत कसुकार, विजय झालटे, गोपाल मोहोकार, हरिदास दहीकर, गोपाल चोरे, श्रीकांत धामोडे, हरिदास महाराज, श्रीकांत महाराज फुकमारे, दौलतसिंग बाबर, इरफान सर, मनोज पाटील अमनकार, निलेश वाघ, संगम सोनवणे, विनोद निंबोळकर, अभय कुलकर्णी, दत्ता चोरे, दिनेश दुधमाल, श्रीकृष्ण दातीर, प्रमोद रायपुरे, दीपक मानकर, दीपक पांडव, अनिल खेडेकर, संतोष शिकटे आदी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षकांनी दिलेले कठोर आणि शिस्तबद्ध शिक्षणाच्या बळावर आज या बॅचमधील विद्यार्थी विविध क्षेत्रात उच्च पदावर कार्यरत असल्याचे गौरवोद्गार कृतज्ञतेने काढण्यात आले. कोणीतरी आयुक्त कार्यालयात तर अनेक जण शैक्षणिक सेवेच्या क्षेत्रात कार्यरत आहे. याबद्दल बोलताना सूत्रसंचालन करताना संतोष चिकटे यांनी विद्यालय व शिक्षक मंडळीचे मनपूर्वक आभार मानले, तर मनोज पाटील यांनी या माजी विद्यार्थी परिवारामार्फत विविध सामाजिक उपक्रम राबवत राहू अशी हमी दिली. अनिल खेडेकर यांनी आपल्या गीत सादरीकरणाने कार्यक्रमात रंग भरला. अमर भगत यांनी आभार प्रदर्शन करून सर्वांचा मनापासून गौरव केला. कार्यक्रमाचे नियोजन करणाऱ्या सर्व मित्र परिवारांचे तसेच उपस्थित शिक्षकांचे आभार मानून स्नेहभोजनाने या संस्मरणीय मैफिलीची सांगता करण्यात आली. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, टुनकी.